जानकी जीवनस्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. आपण श्री महाराजांच्या सेवेमध्ये श्रीमद दासबोध बघत आहे. आज आपण सद्गुरु स्तवनाचा समास बघणार आहे. या समासाचं काय निरूपण करायचं हा खरंच मोठा प्रश्न आहे. शिष्यासाठी सद्गुरू सर्वस्व असतात, त्याचे प्राण सद्गुरू असतात. शिष्य खरं म्हणजे जीवभावावर असतो, पण आपण जीवभावावर आहोत आणि आत्मज्ञानाकडं आपल्याला जायचं आहे या तीव्र मुमुक्षत्वानं तो प्रेरित होऊन सद्गुरुचरणांशी लीन होतो. सद्गुरू परमदयाळू कृपासिंधू असतात, ते शिष्याचा अंगीकार करतात. श्री महाराज म्हणतात, शिष्याच्या प्रपंच आणि परमार्थावरती संपूर्ण सत्ता सद्गुरूंची चालते. शिष्याच्या दृष्टीने सद्गुरू सर्वस्व आहेत. अशा सद्गुरूंचं काय वर्णन करायचं हा खरंच मोठा प्रश्न आहे. पण शिष्याच्या दृष्टीने सद्गुरूच सर्व करते करविते असल्यामुळे त्यांना वंदन केल्याशिवाय, त्यांचं स्तवन केल्याशिवाय दासबोधाची सुरुवात शक्यच नाही. पण समर्थ रामदास स्तवनाच्या सुरुवातीला काय म्हणतायत पहा. आता सद्गुरू वर्णवेना, जेथ माया स्पर्शो सकेना, ते स्वरूप मजा ज्ञाना काय कळे. म्हणजे सद्गुरूंचं स्तवन आणि सद्गुरूंचं वर्णन करण्यासाठी समासाची सुरुवात झाली, पण समर्थ रामदासांचा भाव पहा, त्यांची शरणागती पहा, त्यांचं सद्गुरूंप्रती असलेलं अलोट प्रेम पहा. वर्णन करायला आणि स्तवन करायला सुरुवात केली, पण सुरुवातीलाच आता सद्गुरू वर्णवेना असं ते म्हणाले. जणू सद्गुरूंच्या आठवणीनं ते मौनामध्येच गेले. अंतःकरणात सद्गुरूंप्रती असलेलं भक्तिप्रेम, आणि ते भक्तिप्रेम इतकं दाटून आलंय की डोळ्यांमध्ये अश्रू उभे आहेत.
अशी अवस्था झाल्यावर ते आणखी काय म्हणणार? सद्गुरूंचं वर्णन करताच येत नाही अशी त्यांनी सुरुवात केलेली आहे. अहो, जो आपल्या आत्मस्वरूपाची ओळख करवून देतो त्याचं वर्णन आपण काय करणार? आता सद्गुरू वर्णवेना जेथ माया स्पर्शो सकेना ते स्वरूप मज अज्ञाना काय कळे. सद्गुरूंच्या महतीपुढे, सद्गुरूंच्या सत्तेपुढे स्वतःला ते अज्ञानी म्हणवतात. पुढच्या ओळीमध्ये तर ते स्वतःला मूर्ख म्हणवून घेतात. इतके ते बालभावामध्ये किंवा दास्यभावामध्ये जातात. सद्गुरू स्वरूपाला माया स्पर्श करू शकत नाही हे तथ्य समर्थ रामदास मांडतात. सद्गुरू खरं म्हणजे व्यक्ती नाहीच आहे, तत्वच आहे. ब्रह्मानंदम परमसुखदम केवलम ज्ञानमूर्तीम. साक्षात ज्ञान असलेलं परमसुखाचं स्थान, ब्रह्माचा आनंद, निर्विषय आनंद ज्या ठिकाणी दाटून आहे असं स्थान. द्वंद्वातीतम गगनसदृशम, जणू आकाशाप्रमाणे पण आकाशाच्याही पलीकडचं, द्वैताच्या पलीकडचं. तत्वमत्स्यादिलक्ष्यम एकम नित्यम विमलम अचलम सर्वधी साक्षीभूतम भावातीतम त्रिगुणरहितम सद्गुरुंतम नमामि. काय वर्णन करणार या तत्वाचं तरी? पण शिष्याच्या आयुष्यामध्ये सद्गुरू देहाच्या रूपाने पहिल्यांदा येतात. दिसायला आपल्यासारखेच दिसतात. दोन हात आहेत, पाय आहेत, त्वचेचा रंग काळा गोरा जो काही असेल तो. बोलतात आपल्यासारखे, चालतात आपल्यासारखे, इकडे तिकडे बघतात, आपल्यासारखं अन्न सेवन करतात, सगळं काही करतात. पण त्यांच्या आणि आपल्या अंतरंगामध्ये प्रचंड फरक आहे. शिष्य असतो जीवभावावरती, तर सद्गुरू असतात आत्मभावावरती. त्यांच्या ठिकाणी अखंड परमात्मभावाचा बोध नांदत असतो. शिष्याच्या ठिकाणी मात्र जीवभाव असतो. शिष्याला ते पूर्णपणे जाणून असतात, तो कसा आहे, त्याचे काय गुण आहेत आणि त्याचे काय दोष आहेत. तरीसुद्धा ते त्याच्या दोषांकडे न पाहता त्याला जवळ करतात, त्याच्यावर कृपेचा वर्षाव करतात. अशा निर्व्याज आणि पुत्रवत केलेल्या प्रेमामुळं शिष्य अक्षरशः भक्तिप्रेमामध्ये बुडून जातो. काय द्यावे यासी व्हावे उतराई, ठेवी तो हा पायी जीव थोडा, असा त्याचा भाव होऊन जातो.
सद्गुरू तत्वरूपच असल्यामुळं मायेमध्ये त्यांचं वर्णन करताच येत नाही. म्हणून समर्थ म्हणतात त्यांना माया स्पर्शच करू शकत नाही. असं स्वरूप मला तरी कसं कळणार? नकळे नकळे नेती नेती ऐसे बोलतसे श्रुती, तेथे मज मूर्खाची मती पवाडेल कोठे, असे शब्द समर्थ रामदास वापरतायत. स्वतःला मूर्ख म्हणून घेतायत, कारण ते बालभावामध्ये आहेत, दास्यभावामध्ये आहेत, सद्गुरुचरणी अनन्य शरण आहेत. श्रुती नेती नेती करते असं ते म्हणतात, कारण उघड आहे ते ज्या परमात्मा भावामध्ये आहेत त्या भावापर्यंत गेल्यावर त्याचं वर्णन करता येतच नाही. कारण आत्म्यापाशी श्रुतीला मौन प्राप्त होते, तिथे शब्द कुंठित होतो, तर ती वर्णन तरी काय करणार? मन किंवा बुद्धीच्या अंगानं सद्गुरूंचं वर्णन करायचं झालं तर जास्तीत जास्त असं म्हणता येईल की ते आत्मबुद्धीमध्ये असतात किंवा त्यांचं मन विशाल आहे, अत्यंत प्रेममय आहे. पण त्यांच्या अंतरीची स्थिती पूर्णपणे परमात्म्याशी तदाकार झाल्यामुळे ते कोणत्याच वर्णनात बसत नाहीत, ना कोणत्या उपमेमध्ये बसतात. त्यांची महती गाताना समर्थ रामदास म्हणतायत, मज न कळे हा विचारू, दुरुनी माझा नमस्कारू, गुरुदेवा पैल पारू पाववी मज. जसं आपण हात टेकावेत पहा, म्हणजे आता काहीही मी करू शकत नाही, माझ्या क्षमतेच्या पलीकडचं हे आहे असं म्हणून आपण कधी कधी हात टेकले असं म्हणतो पहा. तसं समर्थ म्हणतायत, मज न कळे हा विचारू, तुमचं स्तवन करणे, तुमचं वर्णन करणे हे माझ्या क्षमतेमध्येच नाही. दुरुनी माझा नमस्कारू, गुरुदेवा पैल पारू पाववी मज. अक्षरशः हात टेकून ते प्रार्थनाच करतात की मला पार करा गुरुदेवा, कृपा करा. होती स्तवनाची दुराशा, तुटला मायेचा भरवसा, आता असाल तैसे असा सद्गुरु स्वामी. तुम्ही आहात, होय तुम्ही आहात, एवढंच एक तथ्य आहे, एवढंच म्हणता येतं. वर्णन करायला गेल्यावर मायेचा आधार घ्यावा लागतो आणि आपण तर मायेच्या पलीकडे, त्यामुळे वर्णन करताही येत नाही आणि केल्याशिवाय राहवतही नाही, अशी शिष्याची अवस्था. मायेच्या बळे करीन स्तवन, ऐसे वांछित होते मन, माया झाली लज्जायमान काय करू. नातुडे मुख्य परमात्मा, म्हणून करावी लागे प्रतिमा, तैसा माया योगे महिमा वर्णीन सद्गुरूचा.
आता वर्णन तर करायचं आहे, कारण अंतःकरणामध्ये दास्यभाव आहे, शिष्यभाव आहे. पण मायेनं वर्णन करता येत नाही, म्हणून माया लज्जायमान झाली अशी सुंदर शब्दरचना ते करतात. पण करावं तर लागणार वर्णन. नाहीतरी परमात्मा कुठे मूर्त आहे, निर्गुणच आहे, ना नाव आहे ना रूप आहे. पण आपल्याला इंद्रिये आहेत, आपल्याला देह आहे, आपल्याला जीवभाव आहे. शिष्याला डोकं टेकायला एखादं स्थळ लागतं, दोन पाय लागतात किंवा नाहीतर एक दगड तरी लागतो जिथे तो डोके टेकेल. परब्रह्म कुठे नाही असं नाहीच आहे, सर्वत्र तेच भरून आहे. पण रामाची मूर्ती समोर असली की मला त्या मूर्तीत ते पाहता येते. नातुडे मुख्य परमात्मा म्हणून करावी लागे प्रतिमा. हे जसं सत्य आहे तसंच मायेनं जरी वर्णन करता आलं नाही सद्गुरूंचं, तरी करायचं असेल तर त्याच मायेला आधार म्हणून वापरावं लागतं. तैसा मायायोगे महिमा वर्णीन सद्गुरूचा. आपल्या भावासारिखा मनी देव आठवावा ध्यानी, तैसा सद्गुरू हा स्तवनी स्तवू आता. भाव असेल तर भगवंत आहे. श्री महाराज म्हणतात, रामराया आपल्या घरातील एक सदस्य आहे असं तुम्ही रामाकडे पहा. कुणी त्याला नवरा माना, कुणी मुलगा, कुणी भाऊ, तर कुणी आणखी काही. तुम्ही त्याला तुमची सुखदुःख सांगा. श्री महाराजांनी सुद्धा त्यांच्या रामरायावर असंच प्रेम केलं, म्हणून तर त्या रामाच्या डोळ्यातून 3 वेळा अश्रू आले. सगुण मूर्तीवर केलेलं प्रेम ज्यावेळी उत्कटता गाठतं त्यावेळी त्या मूर्तीमध्ये मानवी गुण दिसतात, हे श्री महाराजांचं वाक्य आहे. हाच भाव, हेच प्रेम, आणि हे जसं प्रेम असेल, जसा भाव असेल तसा देव समोर येतो. समर्थ म्हणतायत, अशा भावासहित सद्गुरूंना आठवा. आपल्या भावासारिखा मनी देव आठवावा ध्यानी, तैसा सद्गुरू हा स्तवनी स्तवू आता. काही नाही, शांत डोळे मिटून घ्यावेत, आपल्या सद्गुरूंना आपल्या मनश्चक्षूंसमोर आणावं आणि समर्पण भावानं, पूर्ण शरणागतीनं त्यांच्या पायावरती मस्तक ठेवावं आणि विलीन होऊन जावं.
जय जयाजी सद्गुरु राजा, विश्वंभरा विश्वबीजा, परमपुरुषा मोक्षध्वजा दीनबंधू. समर्थांचं इथं असं झालंय की कुठले शब्द वापरू आणि कुठले नको. उच्चतम कुठलेही शब्द वापरले तरी ते सद्गुरू वर्णना करतात तोकडेच आहेत. परमपुरुषा म्हणा, मोक्षध्वजा म्हणा, दीनबंधू म्हणा, विश्वबीजा, काहीही म्हणा, प्रत्येक शब्द आणि त्या शब्दाचा अर्थ सद्गुरू तत्वालाच सांगतो. परमपुरुष म्हणजेच आत्मा, मोक्षध्वजा म्हणजे जणू मोक्षाचं त्यांनी ब्रीद घेतलेलं आहे की जो शरणाला त्याला मोक्षापर्यंत नेलं. असे दीनबंधू असलेले, विश्वंभर असलेले, किंबहुना विश्वाचंही बीज असलेले सद्गुरू. तुझी येनी अभ्यंकरे अनावर माया हे ओसरे, जैसे सूर्यप्रकाशे अंधारे पळोनी जाये. वर्णन सद्गुरूंचं करता येत नाहीये तर समर्थ रामदास सद्गुरू काय करतात या विषयाकडे शिरले. त्यांच्यामुळे अंधार नाहीसा होतो. अहंभावाचा, अभिमानाचा, देहबुद्धीचा अंधार, ज्याच्यामुळे या मायेमध्ये आपली अडकवणूक झालेली आहे, ती अडकवणूक आपली सुटते. अनावर माया असलेली ओसरून जाते. जैसे सूर्यप्रकाशे अंधारे पळोन जाये. इथे आता बोलण्याच्या ओघामध्ये सूर्याची उपमा दिली गेली सद्गुरूंना, पण तेही समर्थ रामदासांना रुचलं नाही. ते काय म्हणतात पहा. आदित्य अंधकार निवारे, परंतु मागुते ब्रह्मांड भरे, निसी झालिया नंतरे पुन्हा काळोखे. तैसा नव्हे स्वामी राव, करी जन्म मृत्यू वाव, समूळ अज्ञानाचा ठाव पुसून टाकी. काही तासांपुरता सूर्यप्रकाश देतो, तो मावळला की पुन्हा अंधारच असतो. त्यामुळे सद्गुरूंना सूर्यप्रकाशाची उपमा लागू पडत नाही. त्याहूनही ते श्रेष्ठ आहेत, कारण ते जीवाच्या ठिकाणी असलेला देहबुद्धीचा अंधकार कायमचाच घालवून टाकतात. पुन्हा तो अंधकार तिकडे फिरकत नाही. समूळ अज्ञानाचा ठाव पुसून टाकी असं सद्गुरू करतात. सुवर्णाचे लोह काही सर्वथा होणार नाही, तैसा गुरुदास संदेही पडेची नेणे सर्वथा.
लोखंडाचं सोनं परिसामुळं होतं, पण सुवर्णाचं पुन्हा लोखंड होत नाही. तसं एकदा जो सद्गुरूंचा दास झाला तो पुन्हा संदेहामध्ये कदापि पडत नाही. संदेहाची त्याची निवृत्तीच होते, पुन्हा तो देहभावावर येत नाही असं समर्थ म्हणतायत. पण त्याआधी वापरलेला गुरुदास हा शब्द अत्यंत महत्त्वाचा आहे. नुसतंच सद्गुरूंकडे गेलं आणि त्यांना नमस्कार केलं की त्यांचा दास होत नाही. समर्थ म्हणतात त्याप्रमाणे सदा देव काजी जिजे देह ज्याचा, सदा रामनामी वदे नित्य वाचा, स्वधर्मेची चाले सदा उत्तमाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. असा जो कोणी दास होतो त्याचा संदेह पुन्हा परतून येत नाही. पुढे आणखी आणखी उदाहरणे देऊन समर्थ रामदास सद्गुरूंच्या कर्तृत्वाचं गुणगान गातायत. का सरिता गंगेसी मिळाली, मिळणी होता गंगा झाली, मग जरी वेगळी केली तरी होणार नाही सर्वथा. परिते सरिता मिळणी मागे, वाहाळ मानिजेत जगे, तैसा नव्हे शिष्य वेगे स्वामीच होय. आपणा सारिखे करीती तात्काळ, असं त्यांचं महात्म्य आहे, असा त्यांचा अधिकार आहे. खऱ्या शरण आलेल्या शिष्याला सद्गुरूच ते करतात अशी त्यांची थोरवी आहे. गंगेचं उदाहरण देताना समर्थ रामदास म्हणतात की एकदा ती सागराला मिळाली की सागरातून गंगा म्हणून वेगळी काढता येत नाही. आता तो सागरच झाला. एक वाटीभर पाणी त्यातनं गंगा म्हणून आपण वेगळं काढू शकत नाही. परिते सरिता मिळणी मार्गे वहाळ मानिजेत जगे, तैसा नव्हे शिष्य वेगे स्वामीच होय. शिष्य सद्गुरूंना शरण गेला की तो स्वामीच होऊन जातो, वेगळा असा शिष्य तिथे राहतच नाही. असं जे शिष्याला पूर्णपणे आपल्यासारखंच करतात त्यांना कोणती उपमा लागू पडणार? म्हणूनच समर्थ रामदास पुढे वेगवेगळ्या उपमांचा परामर्श घेत आहेत. त्यातून ते हेच सांगतायत की यातील कोणतीही उपमा त्यांना लागू पडत नाही. परिसा आपणा ऐसे करीना, सुवर्णे लोहो पालटेना, उपदेश करी बहुत जना अंकित सद्गुरूचा. परीस आपल्यासारखं करत नाही, म्हणजे सुवर्णाला परीस पण देत नाही तो.
लोखंडाला सुवर्ण करेल, पण सुवर्णाला परीस तो बनवू शकत नाही. परीस तो परीसच राहतो आणि सुवर्ण ते सुवर्णच राहतं. पण सद्गुरू मात्र शिष्याला आपल्यासारखंच केल्यामुळं शिष्य सद्गुरूंसारखाच अनंत लोकांना बोध करतो. शिष्यास गुरुत्व प्राप्त होये, सुवर्णे सुवर्ण करता न ये, म्हणून उपमा न साहे सद्गुरुसी परिसाची. एखाद्या लोखंडासारख्या वस्तूला सुवर्णासारखी मौल्यवान वस्तू बनवता येते, हे परिसाचं महात्म्य खरं, पण हे महात्म्य त्याच्याच अंगी राहतं. ते तो महात्म्य सुवर्णाला देऊ शकत नाही. सद्गुरू मात्र सत्शिष्याला सद्गुरू करून बसवतात, त्यामुळे परिसाची उपमाही तिथे पुरी पडत नाही. उपमे द्यावा सागर तरी तो अत्यंतची क्षार, अथवा म्हणो क्षीरसागर तरी तो नासेल कल्पांती. उपमे द्यावा जरी मेरू तरी तो जड पाषाण कठोरू, तैसा नव्हे की सद्गुरू कोमळ दीनाचा. उपमे म्हणो गगन तरी गगना परिसते निर्गुण, या कारणे दृष्टांतहीन सद्गुरुस गगनाचा. धीरपणे उपमू जगती तरी हेही खचेल कल्पांती, म्हणून धीरत्वास दृष्टांती हीण वसुंधरा. उपमावा गभस्ती तरी गभस्तीचा प्रकाश किती, शास्त्रे मर्यादा बोलती सद्गुरू अमर्याद. म्हणून उपमे उणा दिनकर सद्गुरु ज्ञान प्रकाश थोर, आता उपमावा फणीवर तरी तोही भारवाही. आता उपमे द्यावे जळ तरी ते काळांतरी आटेल सकळ, सद्गुरु रूप ते निश्चळ जाणार नाही. सद्गुरुसी उपमावे अमृत तरी अमर धरती मृत्युपंथ, सद्गुरु कृपा यथार्थ अमर करी. सद्गुरुसी म्हणावे कल्पतरू तरी हा कल्पनेतीत विचारू, कल्पवृक्षाचा अंगीकारू कोण करी. चिंता मात्र नाही मनी कोण पुसे चिंतामणी, कामधेनूची दुभणी निखामासी न लगती. सद्गुरू म्हणो लक्ष्मीवंत तरी ते लक्ष्मी नाशिवंत, ज्याचे द्वारी असे तिष्ठत मोक्षलक्ष्मी. स्वर्गलोक इंद्र संपत्ती हे काळांतरी विटंबती, सद्गुरुकृपेची प्राप्ती काळांतरी चळेना. हरिहर ब्रह्मादिक नाश पावती सकळिक, सर्वदा अविनाश एक सद्गुरुपद. तयासी उपमा काय द्यावी, नाशिवंत सृष्टी आघवी, पंचभूतिक उठा ठेवी न चले तेथे.
या ज्या सलग ओव्या आपण बघितल्या त्या याचसाठी बघितल्या की समर्थ रामदास कुठल्याही उपमेमध्ये सद्गुरू बसत नाहीत हे अगदी आपल्याला पटवून देत आहेत. आणि ते पटवण्याच्या मागे त्यांचा तर्कही आहे, भक्तीही आहे आणि प्रेमही आहे. सद्गुरू तत्वाबद्दलचा असलेला नितांत आदर आणि निष्ठासुद्धा तिथे आहे. या ओव्यांमधलं काहीही बघा, ब्रह्मादिक बघा किंवा इंद्राची संपत्ती बघा किंवा लक्ष्मीवंत ही उपमा बघा, कल्पवृक्ष, चिंतामणी, समुद्र, सूर्यप्रकाश, शेष, कुठल्याही उपमेमध्ये सद्गुरू बसत नाहीत, कारण अगदी अमृताला सुद्धा नाश आहे. समर्थ रामदास म्हणतात, सद्गुरू तर खरोखरचं अमरत्व देतात, कारण देहबुद्धीच्या पलीकडेच ते शिष्याला नेतात. तर जिथे देहाशी संबंधित सगळ्या गोष्टी आहेत, मग ते अमृत असो किंवा कल्पतरू, चिंतामणी इत्यादी गोष्टी असोत, त्यांची किंमत शून्यच होते. देहबुद्धीच्या पलीकडे गेलेला साधक खऱ्या अर्थानं अमर होतो, कारण तो आत्मस्वरूपाला प्राप्त होतो. त्यामुळे या मायेमध्ये बसणारी किंवा या सृष्टीमध्ये बसणारी कोणतीही उपमा सद्गुरूंना लागू पडत नाही. इथे समर्थांनी सद्गुरुस्तवन केलं, पण कसं केलं पहा. सुरुवातीलाच त्यांनी सांगून टाकलं की आता सद्गुरू वर्णवेना, त्यांचं वर्णन करता येत नाही हे त्यांनी अगदी स्वच्छपणे सांगितलं. अर्थात त्यामागे त्यांचं भक्तिप्रेम होतं. त्यामुळे त्यांचं वर्णन करण्याच्या ऐवजी ते कार्य कुठलं करतात याकडे समर्थ रामदास वळले आणि त्यांचं कार्य त्यांनी सांगितलं की तुझी येनी अभयंकरे अनावर माया हे वोसरे, जैसे सूर्यप्रकाशे अंधारे पळून जाये. सद्गुरू शिष्याला मायेच्या पलीकडे नेऊन आत्मस्वरूपाची भेट घडवून देतात, शिष्याला सद्गुरुपदीच बसवतात. त्यामुळे मायेच्या परिघात बसणारी कोणतीच उपमा ज्यांना लागू पडत नाही असे सद्गुरू. म्हणून ते शेवटी म्हणतात, तयासी उपमा काय द्यावी, नाशिवंत सृष्टी आघवी, पंचभूतिक उठा ठेवी नचले तेथे. पण असंही आहे की सद्गुरूंची महती एखाद्याला कळते, पण मग कुणाला कळते? जो अंतर्निष्ठ झाला त्यालाच ती कळते. जसं gondavalekar maharaj म्हणतात, संताला लक्षणांवरून ओळखता येणार नाही, संत होऊनच संतांना ओळखता येईल. समर्थ रामदास सुद्धा समासाच्या शेवटी हेच सांगतायत, म्हणून सद्गुरू वर्णवेना, हे गे हेची माझी वर्णना, अंतर्स्थितीची आखुणा अंतर्निष्ठ जाणती.
इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे सद्गुरुस्तवन नाम समास चौथा. श्रीराम. ज्यांचं वर्णन करताच येत नाही त्यांचं वर्णन करणारा, त्यांना स्तवन करणारा हा समास. आपल्या हातात काही नाही. मौनात जावं, अनन्य शरण व्हावं आणि सद्गुरूंच्या पायी लोळण घ्यावं. आज इथे निरूपण सेवेला विराम देतो. यथावकाश पुढील दासबोध आपण पाहूया. जानकी जीवन स्मरण जय जय राम.